हे साधनेची सिद्धता पण थोडा वाचायचं आहे आपल्याला, कारण हे दोन्ही प्रकरणं साधनेमध्ये आपल्याला सरळ व्यवस्थित होण्यासाठी स्पष्ट असं तिथे मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्ही ह्या 4-5 ज्या साधना सांगितलेल्या आहेत त्याच्यात कोणती साधना कराल हे त्याची जी आवड आहे की ज्याला एखाद्या साधनेत लगेच मन शांत होतं ती करावी, जिथे मन स्थिर होतं शांत होतं ती साधना करावी. म्हणून ह्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या लक्षात ठेवून ते करायचं आहे. आता पुढचं प्रकरण आहे साधनेची सिद्धता. सद्गुरू पै माऊली मातोश्री माईना प्रथम कृतज्ञतापूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्साधक आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. प्रबोधनातून आपण साधनेचे महत्त्व आतापर्यंत वेगवेगळ्या अंगाने सांगितले आहे, परंतु साधनेला बसल्यावर प्रत्यक्ष साधना करताना देवाच्या दिशेने पुढे कसे सरकत राहायचे, पुढे डोळे उघडल्यावर ती साधना जीवन जगत असताना कशी साधत राहायची, ह्या संदर्भात थोडक्यात प्रात्यक्षिक करण्यासाठी काही टप्पे खाली दिलेले आहेत. प्रत्येक साधकाने त्याचा अवश्य लाभ घ्या. म्हणजे साधना करताना हे पॉईंट्स आपल्या प्रत्येकाला व्यवस्थित लक्षात असले पाहिजेत, तर ती साधना योग्य दिशेने जाईल. म्हणून साधनेच्या थोडक्यात ह्या 10 पाऊल खुणा. प्रथम सद्गुरूंचे स्मरण, सद्गुरूंप्रती आदर किंवा शरणागती व्यक्त करणे, सद्गुरुभाव मनात निर्माण करणे. सद्गुरुभाव म्हणजे आपण म्हणजे मी म्हणणारी ही जाणीव ही सद्गुरूंची आहे. श्वास येतो जातो हे पाहत राहणे. मग आता दुसरं स्टेप आहे श्वासाकडे पाहायला लागायचं. लक्षात घ्या की श्वासाकडे लक्ष आहे आणि लक्षात घेता म्हणून श्वास आहे हे कळतं. म्हणजे आता ह्या पॉईंट इथे लक्षात की आपण श्वासाकडे पाहतोय कधी कळेल की आपण श्वासाकडे पाहतो तेव्हाच कळतं. त्यावेळेस हे लक्षात घेता आलं की नाही तर श्वास तर चालूच असतो, तिथे लक्ष पण नसतं. पण ज्यावेळेला आपण श्वासाकडे पाहतो, येतोय जातोय येतोय जातोय, हे पाहिलं की आपलं श्वासाकडे लक्ष आहे हे कळतं. म्हणजे तिसरी स्टेप ही आहे, पहिला श्वास येतो जातो पाहायचं आणि मग लक्षात घ्या की श्वासाकडे लक्ष आहे आणि लक्षात घेता म्हणून श्वास आहे कळतं. दोन्ही गोष्टी लक्षात घेता आल्या. म्हणजे हे जाणणं चालू आपल्या लक्षात, हे जाणणं आहे. श्वास येतो जातो जाणतोय आपण, हे लक्ष. मग लक्ष कोण ठेवतो? लक्षात घ्या वगैरे म्हटलं ते कोणाला सांगितलं तर मग लक्षात कोण घेतो? म्हणजे चौथी स्टेप आहे, श्वास कळतो कारण पाहणारा आहे, श्वासाला पाहणारा आहे, तिथे वळायचं आहे. ह्या पाहणाऱ्याला चैतन्य स्वरूप म्हणतात. म्हणून आता चैतन्य स्वरूप, चैतन्य स्वरूपाला अनुभव कुठे घ्यायचा आहे? जो पाहतो तेच चैतन्य स्वरूपाचं रूप आहे, तेच चैतन्य स्वरूप आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी जे पाहणं चालू आहे ते पाहणारं काय जाणणारं तत्व तेच चैतन्य स्वरूप. म्हणजे चैतन्य स्वरूपाच्या व्याख्या बिख्या खूप नाही समजलं तरी चालतील, काही नाही समजलं, पण पाहणारा चैतन्य स्वरूपात कळलं की 100% मार्क.
काय म्हणतो मी, कळलं? म्हणून शब्दज्ञानात अडकायचं नाही, अनुभवाकडे पहा. शब्दज्ञानात अडकला की नुसते आपण शब्दज्ञानाच्या गोष्टी सांगत बसतो आणि अनुभव नसतो. म्हणून श्वास कळतो कारण पाहणार आहे, कारण श्वासाला आपण पाहतो म्हणून कळतं की लक्षात घेणारा जो आहे कोणतरी लक्षात घेतो म्हणून श्वास आहे कळतं ना, नाही श्वास आहे कोणाला कळलं? तर श्वासाला पाहणारा आहे तिथे वळायचं आहे. म्हणजे याला लक्षात आहे तिथे त्याच्याकडे आता लक्षात घ्या, त्याला लक्षात घ्या. कोण लक्षात ठेवतंय श्वासाकडे? तर ह्या पाहणाऱ्याला म्हणजे लक्ष ठेवणाऱ्याला चैतन्य स्वरूप म्हणतात. मग कोण पाहत आहे? तर चैतन्य स्वरूप पाहत आहे, हे त्याचं उत्तर आहे. बघा आता हा पाहणारा दिसत नाहीये, पाहणारा रूप नाही, रंग नाही, काही नाही, पाहणारा आहे म्हटल्यानंतर. पण जे चैतन्य स्वरूपाचं वर्णन आपण करतो तेच इथे पाहणाऱ्याचं वर्णन आहे. म्हणजे लक्षात घ्या की आपण नेमका पॉईंट कुठे पकडायचा. पाहणारा आहे हाच पॉईंट, जाणीव पाहते जाणते हाच पॉईंट आहे. इथे केंद्रबिंद्र नाही पकडत आपण, जे आहे ते अनुभवायचा. म्हणजे अनुभव आहे इथे. अनुभव काय? हां, श्वास येतोय जातोय हा अनुभव आहे. हे लक्ष पण आपण ठेवतोय हाही अनुभव आहे. मग हा लक्षात कोण ठेवतोय? त्यालाच पाहणारा म्हटलं आहे, पण तेच चैतन्य स्वरूप, त्यालाच आपण चैतन्य स्वरूप म्हणतो, त्यालाच म्हणतो परमात्मा स्वरूप. हे जे सगळं म्हणतोय ते चैतन्य स्वरूप हा. म्हणून प्रत्येक देहात हा पाहणारा आहे. जाणी ह्या पाहणाऱ्याला चैतन्य स्वरूप म्हणतात. इथे तर्काच्या अधिष्ठान आपण चैतन्य स्वरूप आहोत, जाणी आहोत, इथे स्थिर झालो. तर्क असला तरी तो चुकीचा नाही. आता एका तर्क कसं म्हणतो, लक्षात ठेवणारा कोण असं म्हणून त्याला चैतन्य स्वरूप म्हटलं तर तो तर्क. पण लक्षात ठेवणारा लक्षात राहिला तर तो अनुभव. काय म्हणतो मी, कळलं? बघा तुम्ही श्वास सगळ्यांनी डोळे बंद करा, श्वास येतोय तो पहा, श्वास येतोय श्वास जातोय, लक्षात आलं सगळ्यांना? हे श्वास येतो जातो हे कळतं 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 की नाही? आता कळतं हे कोणाला कळतं? मग कळणारा आहे हे कळतं. ह्या कळणाऱ्याचा कळणाऱ्याला अनुभव आला तर तो अनुभव, आणि ते कळणाऱ्याला कळलं नाही तर तो तर्क. तर्क आणि अनुभव याच्यातला जो फरक आहे तो लक्षात घ्या. म्हणजे आपण सतत जाणत आहोत हे आपल्याला कळतं, पण हे आपण म्हणजे कोण आहे? तर हे आपण जाणणारं तत्वच आपण आहे, ती जाणीव आहे, तेच चैतन्य स्वरूप आहे. लक्षात आलं सगळं? म्हणून ते म्हणणार तैसा हृदयामध्ये मी राम. मी म्हणजे जाणणारा मी, तो राम. तो हृदयामध्ये बघायला जातात पण जाणणाऱ्याकडे बघत नाही ना. तर्क म्हटलं तर म्हणजे शब्दामध्ये माणसं गुंतले तर काय म्हणतात, हृदयामध्ये सगळे कुठे बघतात? हृदयाकडे. हृदयाकडे बघायची गरजच नाही. जाणणं चाललंय हे जाणणाऱ्याने जाणणं चालू हे लक्षात घेतलं की तो राम दिसला.
आलं लक्षात? म्हणून राम राम म्हटलं की तो राम म्हणजे त्याचा अनुभव घ्यायचा आहे, त्या जाणणाऱ्याने जाणणं चालू आहे, जाणणाऱ्याचा अनुभव आहे. राम म्हणताना तो राम म्हणजे श्रीराम दिसत नाहीये, तर जिथे स्फुरण अनुभवतोय, आपल्याला अनुभव येतोय, त्या त्या जाणीवेतला तो पॉइंट आहे. तो हृदयात नाही आहे की तो शरीरात पण नाही कुठेच, तो जाणीवेतच आहे, म्हणून तो दाखवता येत नाही. कळलं मी काय म्हणतोय? कुठपर्यंत आलो? तर्क असला तरी तो चुकीचा नाही, इथे कल्पना नाही आहे, तो अनुभव आहे. श्वास कळतो तो अनुभव आहे, हा अनुभव जाणीवेला आहे, आणि जाणीवेला अनुभव आहे म्हणजे जाणीव आहे हा अनुभव आहे. तीन गोष्टी लक्षात. श्वास कळतो म्हणजे श्वासाचा 100% अनुभव आहे, श्वास आहे. पण श्वास कळतोय म्हणजे कळण्याचा पण अनुभव आहे. मग कळतो कोणाला? ते जे कळणारा जो आहे हा कळतं म्हणून तोही अनुभव आहे. दाखवता काहीच गोष्टी येत नाही, श्वासालाही दाखवता येत नाही खरं सांगायचं. श्वास पण सूक्ष्म, कळणं पण सूक्ष्म, आणि कळणारा आणखीन सूक्ष्म. म्हणून ह्या सूक्ष्म गोष्टीमध्ये जाणीवेचंच तिथे सतत लक्ष असलं तरच ते कळतं, नाही तर ते कळणार नाही. म्हणून निवांत राहावं लागतं. निवांत होतो कधी आपण 10 गोष्टी इकडे तिकडे करत असेल तर आपण निवांत नसतो, एकही गोष्ट आपल्याला होत नाही. जी एक गोष्ट करते ती एकच केली तर बरोबर होते, आणखी 2-3 विचार हे पण करायचं आहे ते पण करायचं म्हटलं तर माणूस अस्थिर होतो, मग टेन्शन येतं म्हणतात ते. तिथे फक्त जाणीवच आहे. ह्या कळण्यासाठी आपण एकांतात बसलो की बरोबर त्या जाणीवेकडे लक्षात घेता येतं की जाणीवच आहे. मग ह्या जाणीवेने परत म्हणजे चौथा स्टेप सांगितली. चौथा लक्ष कोण ठेवतं, आणि लक्ष ठेवणारा जो आहे त्याला लक्षात घ्यायचं असतं, तर तोच ते चैतन्य स्वरूप आहे. मग ह्या जाणीवेने परत शरीराकडे वळायचं. आता हे आता लक्षात घेतलं, आता पुढे पुढची स्टेप, पाचवी स्टेप काय सांगितली? इथे श्वासाबरोबर संपूर्ण शरीराला जाणायचं आहे. म्हणजे श्वास घेता घेता पायापासून आता जाणायचं म्हणजे ते पण मनाने जाणायचं, प्रत्यक्ष शरीराला पाहायचं नाही. म्हणून पाय आहेत माहिती आहे, कंबर आहे माहिती आहे, पाठ आहे माहिती आहे, पोट आहे माहिती आहे, छाती आहे माहिती आहे, माहिती आहे ना? नाही माहिती असं कधी होत नाही. <laughs> मग ते माहिती आहे म्हणजे जाणीवेला सगळं माहिती आहे, कारण हे करतोय कोण? जाणीव. म्हणून ज्यावेळेला शरीराला जाणायचं म्हणजे शरीराला जे माहिती आहे ते परत अनुभवायचं आहे, परत जाणायचं. म्हणजे जाणीव तिथे आहे, त्या शरीराकडे जाणीव पसरलेलीच आहे. मग ह्या जाणीवेने परत शरीराकडे वळायचं आहे आणि इथे श्वासाबरोबर संपूर्ण शरीराला जाणायचं आहे.
शरीराला ही जाणीव आतून बाहेरून व्यापून आहे. शरीराला जाणले म्हणजे जाणीवेला जाणले. हे असे जाणताना जाणीवेने आपल्या असणेपणाचा अनुभव यायला लागतो, ती निवांत होते आणि आधी स्थिर होते. म्हणजे पाचव्या स्टेपला जाणीवच कळलं आणि जाणीवच कळल्यानंतर शरीराचं भान घ्यायला सुरुवात करायचं. लक्षात आलं की जाणीव श्वासाकडे पाहिलं तर जाणीवेचं अस्तित्व कळलं, मग त्या जाणीवेने पुढे काय करायचं आहे, तर जाणीवेला पुढे शरीराला अनुभवायला सांगितलं. कोणी सांगितलं? सद्गुरूंनी सांगितलं ना. <laughs> जाणीवेने म्हणजे जाणीवेने, पण इथे जाणीवेला कळलं, मग जाणीवेने इथे काय लक्षात घ्यायचं आहे मार्गदर्शनाप्रमाणे की आता पायाला अनुभवलं, कोण अनुभवतंय? जाणीव. मग इथे पाय म्हणतो, हात म्हणतो, पाठ म्हणतो, हे सगळं आहे, पण ह्या सगळ्या शरीराला व्यापून ही जाणीव आहेच. म्हणून म्हणजे कसं आहे, समजा तुम्ही तलम वस्त्र सगळं अंगावर घातलेलं आहे, आता तलम वस्त्र घातल्यानंतर तुम्ही सगळं अंगावर हात फिरवला तर तो हात कुठे जाणता येतो? शरीरालाच कळतं ना. ते तलम वस्त्र म्हणून माहिती आहे आपल्याला, पण आपल्याला लक्षात काय, इथे हात ठेवला आपण छाती म्हणतो, इथे तलम वस्त्र, इथे म्हटलं हात म्हणतो, का हाताला जाणतो. तसं ह्या शरीराला ही जाणीव व्यापू नये. आणि जेव्हा तो आपल्याला वाटतं हाताला जाणतो, तर खरंच जाणतो कोण? जाणीव जाणीवेला जाणते. ही जाणीव जाणीव आणतात. दुसरं शास्त्र काय सांगितलं होतं, जिथे जाणीव व्यापते त्या व्यापण्याचा जो अनुभव येतो जाणीवेला, तो तो जाणीवेला जाणीवेचाच अनुभव असतो. म्हणजे टॉर्चचा प्रकाश टाकला तर समोर प्रकाश पडला तर आपण प्रकाश पाहतो आणि त्या प्रकाशात ते रूप आहे असं सांगतो, पण जेवढं व्यापलंय तसं ही आपली जाणीव तिथपर्यंत जाते, त्या आकाराला व्यापल्यानंतर ती स्वतःलाच अनुभवते. तसंच इथे पण आहे की जाणीव शरीराला व्यापते म्हणतो आपण, त्यावेळेस जाणीव जाणीवेला व्यापते आणि म्हणून हा जाणीवेचा अनुभव तिथे आपल्याला लक्षात, आणि तो अनुभव अनुभवता अनुभवता जाणीव निवांत होते. म्हणजे तिथे कोणतेही विचार उरत नाहीत, फक्त जाणीवच आहे, फक्त चैतन्य स्वरूपच आहे हा विचार तिथे उरतो आणि मग तिथे ही जाणीव निवांत होते, स्थिर होते. म्हणजे ह्या 5 स्टेपमध्ये ह्या जाणीवेचा ओळख होते. शरीराचा अनुभव हा 6वी स्टेप सांगितली. शरीराचा अनुभव हा जाणीवेचा अनुभव, जाणीव घेत आहे हा भाव तिथे राहिला पाहिजे. मग इथे अनुभव घेताना शरीराला व्याप्त तर ही जाणीवच जाणीवेचा अनुभव घेते हा बोध तिथे आपल्याला सतत असला पाहिजे. म्हणजे ह्या स्टेप्स म्हणून म्हटलं, ह्या वाचा स्टेप्स पुन्हा पुन्हा वाचायच्या असतात. एखाद्याला साधना जमत नाही म्हटल्यानंतर त्याने पुन्हा पुन्हा हे काय करायचं असतं ते पाहिलं पाहिजे. मग तो हा भाव तिथे राहतो की जाणीवच जाणीवेचा अनुभव घेते. 7वी स्टेप. मग त्या जाणीवेकडे एकवटून पाहायचं. आतापर्यंत आपण शरीराच्या आधारे, श्वासाच्या आधारे जाणीव आहे जाणीव आहे हा अनुभव घेतोय. आता हे सगळे आधार सोडून टाकायचे.
आणि जाणीवेला जाणीवेचा अनुभवायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून मग त्या जाणीवेकडे एकवटून पाहिजे. शरीर नाही, श्वास नाही, आहे ती फक्त जाणीव, ह्या भावात अनुभवण्याचा प्रयत्न करायचा. पांगुळगाडा हे सगळे पांगुळगाडे आहेत, ते दोन्ही बाजूला झाले तरी जाणीव आहेच. मग त्या जाणीवच आहे, जाणीवच आहे, जाणीवच आहे. आपण मध्ये एकदा करून घेतलं होतं ना, तिथे सतत ते स्वतःला सांगा जाणीवच आहे, जाणीव जाणीव, ते तीव्रताने ते अनुभवायचा प्रयत्न करायचा असतो. मग त्या जाणीवेचा तो अनुभव आहे हे कळतं. तिथे गेल्यानंतर काय कळतं? दुसरं काहीच कळत नाही. तिथे रंग नाही, रूप नाही, गंध नाही, काही नाही आहे. मग काय आहे? असणे पण, मग अस्तित्व कळतं, जी जाणीव आहे एवढंच कळतं. आणि त्यालाच गौतम बुद्ध शून्य म्हणाले. मग आहे कळतं, तिथं काहीच नाही आहे. पण काहीच नाही आहे म्हणजे काय? तो आहे तो आहेच आहे ना, जाणणारा आहे हे त्याचा अर्थ असतो. आहे हे एवढंच कळते. मग तिथे मग प्रकाश आला, ध्वनी आला, ओंकार ऐकू आला असे काही नाही, जाणीवच आहे. असा जो अनुभव असतो त्याला तुरीय अवस्था म्हणतात. म्हणजे ते जाणीवेचा अनुभव करून जाणीवच आहे म्हणून जेव्हा ही जाणीव बघायला लागते जाणीवेपणाच्या अधिष्ठानावर, तेव्हा तिच्याकडे असते ती तुरीय अवस्था. जाणीवच जाणीवेचे दिव्यत्व जाणतं, त्या जाणीवेला तुरीय अवस्था म्हणते. म्हणजे ती स्वतः, म्हणजे ह्या ध्यानधारणेमध्ये ही अवस्था जेव्हा आपल्याला प्राप्त होते त्या जाणीवेची ही तुरीय अवस्था आहे. म्हणजे प्रगतिशील, म्हणजे सुषुप्ती, स्वप्नावस्था आणि जागृती याच्या पलीकडे जी आहे ती तुरीय अवस्था आहे. म्हणजे ती फक्त जाणीव आहे ही अनुभवते. डोळे उघडल्यावर, आणि मग आता साधनेत डोळे उघडल्यावर सर्वत्र पाहताना जे दिसत आहे तिथे जाणीवच जाणीवेला पाहत आहे ह्या भावात राहायचं आहे. मग आता इथं हा अभ्यास लोकांत आहे खरा, की इथे डोळे म्हणून पटकन डोळे उघडल्यावर पटकन सगळ्या गोष्टी करायला धावायचं नाही, कारण तिथे देहभावात जाते परत. तर तिथे शांत राहा की जाणीवच आहे, जाणीवच आहे करून सगळीकडे जाणीवच, सर्वत्र जाणीव आहेत ह्या अनुभवातून पाहायचा प्रयत्न करायचा. डोळे उघडल्यावर सर्वत्र पाहताना जे दिसते तिथे जाणीवच जाणीवेला पाहत आहे या भावात राहायचे. जिथे जिथे पाहाल जे दिसते ते रूप नाही, तर जाणीवेने धारण केल्या असल्यामुळे, जाणीवेने धारण केल्यामुळे नाही सॉरी, ते जाणीवेने ते धारण केलेले असल्यामुळे जाणीवेने जाणीवेला अनुभवले म्हणजेच आपल्यालाच आपण अनुभवले, म्हणून हा जाणीवेचा अनुभव आहे. असा अनुभव यायला लागला की त्याला उन्मनी अवस्था म्हणतात. म्हणजे इथे आपल्या मनाची अवस्था असते की प्रत्येक ठिकाणी जाणीवच आहे, जाणीवच आहे. रूपं दिसायला वेगळी दिसली तर ते तिथे नेमकं जाणीव आहे कळतं की नाही, आता तरी कळतं की नाही. प्रत्येक जिवंत माणूस म्हणजे काय, तिथे जाणीव म्हणून तो जिवंत आहे.
म्हणून इथे तो बोध पक्का झाला पाहिजे की डोळे उघडल्या केल्यानंतर तो अमका तमका हे नंतर पहिलं लक्षात आलं की ते चैतन्य स्वरूप म्हणजे जाणीवच आहे. मग शरीराच्याकडे पाहिलं तर ते व्यवस्थारूप चैतन्य, मग तो कोण आहे अमका तमका जो देहाभावाच्या अपेक्षा जो समोर विचार करतो स्वतःच्या ओळखीसाठी नाव बिव काय असेल ते तिसरी चौथी गोष्ट आहे. पहिली गोष्ट तू चैतन्य स्वरूप काही जाणीवाचं हेच पाहता आलं पाहिजे. आणि हे जेव्हा जो पाहतो त्यालाच म्हणतात उन्मनी अवस्था. त्याला त्यामुळे तिथे कुठेच भेदभाव दिसत नाही. त्या अधिष्ठान जेव्हा तो पाहतो त्या सगळ्या जाणीवाच आहेत, तिथे भेद कोण आहे, सगळ्या एकाच तत्वाची रूपं आहेत हे कळतं. आणि त्या एकाच तत्वाची रूपं कळल्यामुळे सर्वत्र दिव्यत्व आहे हे कळतं. आणि म्हणते वरद प्रार्थनेमध्ये सांगितलं ते कळलं, अखंडित असो चित्त तूच अनंता सर्वांतर, तूच सर्वत्र आहे, हे जाणीव सर्वत्र आहे हे कळलं की तूच सर्वत्र जाणीव रूपाने आहेस हे कळतं. म्हणून आठवी सांगितलंय, डोळे उघडल्या सर्वत्र पाहताना जे दिसतं तिथे जाणीवच जाणीवला पाहता ह्या भावात राहायचे. जिथे जिथे पाहाल जे दिसते ते रूप नाही तर जाणीवने धारण केलेले असल्यामुळे जाणीवेला अनुभवले म्हणजे आपल्याला आपण अनुभवले, म्हणून हा जाणीवेचा अनुभव आहे. असा अनुभव यायला लागला की त्याला उन्मनी अवस्था म्हणतात. ह्या स्टेप लक्षात घेऊन जाणीवच आहे हा निश्चय पण झाला पाहिजे, म्हणजे निश्चय झाला पाहिजे, दृढ भाव पण झाला पाहिजे. प्रत्येक कृती हे जाणीवेचं कार्य आहे, चैतन्य स्वरूपाचे कार्य आहे, ह्या भावात करायची आहे. हे जेव्हा कळायला लागते तेव्हा त्याला अनुसंधान म्हणतात. मग उन्मनी अवस्था जेव्हा येते तेव्हा तिथे अनुसंधान येतं की प्रत्येक कृती ही चैतन्य स्वरूपाच्या जाणीवच आहे, ह्या भावातून करायला लागलात की त्याला म्हणतात अनुसंधान. अनुभूती पुन्हा पुन्हा घेत राहण्याचा हा अभ्यास आहे. म्हणजे ही साधना पुन्हा पुन्हा का करायची की हे पुन्हा पुन्हा केल्यामुळे जाणीवेमध्ये सुधारणा होते. एकदा कळलं म्हणजे झालं असं नाही, हे पुन्हा पुन्हा आपल्याला ही करत राहायची आहे. जसा व्यायाम केल्यामुळे शरीर सुदृढ, एक दिवस केला मग लगेच काय बॉडी बिल्डर होणार नाही, रोज करावं लागतं ना त्यांना. प्रत्येक कृती हे जाणीवेचे कार्य आहे, चैतन्य स्वरूपाचे कार्य आहे, ह्या भावात करायचे आहे. हे जेव्हा कळायला लागते तेव्हा त्याला अनुसंधान म्हणतात. अनुभूती पुन्हा पुन्हा घेत राहण्याचा हा अभ्यास आहे. दृष्ट्यालाच पाहणे, त्याला दृश्य करणे, ह्यालाच म्हणतात हो तुझा देखणा. नववी काय हे काय की जाणीवच आहेस, म्हणजे आपण नुसतं पाहत राहायचं आहे, पाहत राहायचं आहे म्हणजे समोर दिसते तरी तिथे लक्ष नाही, लक्ष कुठे आहे, जाणीवच आहे, जाणीवच आहे, जाणीव पाहत आता हे जाणीवच सगळं पाहते आणि जाणीवेचं सगळं कार्य आहे हे लक्षात घेतलं की हो तू तुझा देखणा, म्हणजे डोळे उघडे करून सुद्धा जाणीवेचा अनुभव घ्यायचा आहे.
ही नववी पायरी सगळी दृष्टालाच पाहणे, म्हणजे जे जाणीव आहे त्या जाणीवेलाच जाणीवेने पाहणे, जाणीव दृष्टा आणि जाणीवच दृश्य होणं. स्वयंस्मरणाची साधना ही संस्कार करण्यासाठी आहे. तू दिव्य स्वरूप आहेस हा जाणीवच संस्कार तिथे आपण करतो, त्यातून ती जाणीव वळते आणि तिथे अनुभव येतो. श्वासस्मरणातून जाणीवेने जाणीवेचा अनुभव कसा घ्यायचा हे कळतं. मग आता ह्या प्रत्येकाचा फरक सांगितला आहे. श्वासस्मरणात आपण ते दिव्य स्वरूप आहे, ज्ञानस्वरूप आहे, हे जाणीवर संस्कार करत असतो, तिथे तो भाव धरायचा प्रयत्न करतो. तर श्वासस्मरणात जाणीवेने जाणीवेचा अनुभव कसा घ्यायचा, कृतीतून, प्रत्यक्ष श्वास पाहिला मग पाहणारी कोण, जे आता पॉईंट सांगितलं तसे. म्हणून दोन्ही गोष्टी एकमेकाला पूरक पोषक आहे. म्हणून श्वासस्मरण आणि स्वयंस्मरण ह्या दोन्ही गोष्टी आपल्याकडनं व्हायला पाहिजेत. तुम्हाला नामस्मरण करायचं का, तर नामस्मरण जर जमत ते तेही करा, कारण सतत जर नामस्मरणाचा अभ्यास केला, मुखामध्ये जर नाम आलं, स्मरणातून नाम घ्यायला लागलो की नाम घेताना काय करायचं, देवाचं नाव घेतो आपण, ते म्हणजे कोण, जाणीवेला दिलेलं नाम, म्हणजे आपलं जे नाव आहे ते देहाला दिलेलं नाव आहे, आणि जाणीवेला जे नाव दिलं ते देवाचं नाव दिलं, म्हणजे जाणीव आहे स्पष्ट कळलं, मग त्याला विठ्ठल विठ्ठल करणं ती जाणीव, देवाची जाणीव किंवा सद्गुरूंची जाणीव, या भावात विठ्ठल विठ्ठल करत सवय लागली तर मुखामध्ये विठ्ठल विठ्ठल ज्या ज्या वेळेला ते त्यावेळेला ते स्मरण यायला लागेल. उलटं परत म्हणजे एका अशी प्रोसेस केली की परत रिव्हर्स प्रोसेस होते. विठ्ठल म्हटलं की जाणीवच आहे, विठ्ठल म्हटलं की चैतन्य स्वरूपच आहे, हा भाव तिथे प्रकटतो. म्हणून नामस्मरण पण तितकंच, म्हणजे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण आपल्याला तो वेळ बघून ह्या गोष्टी कशा करायच्या आहेत ते आपण लक्षात घेतलं. म्हणून सर्वांच्या भलाचे चिंतन तितकेच पूरक पोषक आहे. म्हणून इथे सरत परत सगळ्या जाणीवेची रूपं असल्यामुळे सर्वांचं भलं भलं झालं पाहिजे. आपल्या देहाचे हातपाय वेगळे अवयव असले तरी प्रत्येकाचं भलं व्हावंच आहे ना, की हात तुटला तरी चालेल, पाय तुटला तरी असं काय होत नाही ना, सगळे व्यवस्थितच पाहिजेत आपल्याला. म्हणून सर्वांच्या भलाचे चिंतन हे तितकेच पूरक आणि पोषक आहे. सतत सर्वांच्या भलाचे चिंतन झाले पाहिजे. तिथे मनात अनिष्ट विचार आले की लगेच सावध व्हायचे. आणि म्हणून उद्धारा जगदधारा देई सर्व आसावर स्वरूपानुसंधानी चित्तरमो निरंतर.